मम्मा मम्मा, भूक लागली.
जेव की मग जाऊन.
नाही, मला छान काहीतरी पाहिजे.
छान काहीतरी पाहिजे. काय पाहिजे?
Cheese roll.
Cheese roll. Okay, चलो.
चला, आता आम्ही चीज रोल करणार आहे.
सो आपले मस्त टेस्टी असे paneer cheese roll किंवा पनीर चीज पफ बनवण्यासाठी मी इथं घेतला आहे अर्धा कप रवा, अर्धा कप मैदा, त्यात चिमूटभर ओवा टाकायचा, थोडंसं मीठ आणि मोहन करून गरम केलेलं असं एक चमचाभर किंवा एक 2 चमचे तेल. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्याचा छान असा मऊसर गोळा मळून घ्यायचा. मुलांना ना सतत असं वेगळं काहीतरी पाहिजे असतं. रोजची पोळी भाजी म्हटलं की नको वाटती. मग अशा वेळी ही रेसिपी करायला पण सोपी आणि अगदी मुलांच्या आवडीची, कारण पनीर आहे, चीज आहे आणि मस्त सॉससोबत खायचं असतं, त्यामुळं मुलं एकदम खुश होतात. तुम्ही बघितलंच ना अद्वयला कसं काहीतरी छान पाहिजे असतं. तुमच्या मुलांचंही असंच असेल. सो आपण रवा मैदा व्यवस्थित मिक्स करून घेतला, त्यात थोडं थोडं पाणी घालून त्याचा छान असा मऊसर गोळा करून घेऊया आणि एक तासभर, 1 ते 1.5 तास भिजू द्यायचं चांगलं, म्हणजे रोल अगदी छान होतात. इथं पीठ मळून घेतले, तुम्ही बघू शकता. आणि रवा घेताना बारीक रवा घ्यायचा, जाड रवा घ्यायचा नाही. अर्धा तास पीठ भिजू देऊया, अर्धा ते 1 तास. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेणार आहे. आणि यामध्ये फक्त पनीर आणि चीज आहे असंच नाही, तर यामध्ये आपण बाकीच्या भाज्या पण घालणार आहे, त्यामुळं मुलांना भाज्या पण खाल्ल्या जातात. एकतर वेगळं काहीतरी आणि त्यासोबतच ते हेल्दी पण, त्यामुळं मुलं पण खुश, मम्मा पण खुश. भाज्यांमध्ये मी इथे घेतली आहे बारीक चिरलेली सिमला मिरची, बारीक चिरलेलं गाजर आणि थोडंसं बीट. अगदी अर्धा चमचा तेलावर हे सगळं छान परतून घ्यायचं आहे आणि थोडीशी वाफ आणून घ्यायची, म्हणजे त्याचा कच्चेपणा लागणार नाही किंवा त्याचा जो थोडासा कच्चा वास असतो मिरचीचा वगैरे तो येणार नाही. मी तर थोडंसं वाफवून घेतलं आहे. वाफवून घेताना थोडं मीठ टाकायचं त्यात, अगदी किंचित, म्हणजे छान वाफ येते पटकन. झाकण ठेवून 1-2 मिनिट वाफवून घेऊया. तुम्ही बघू शकता भाज्या अगदी सहजपणे वाफतात लगेचच या. तुम्ही याऐवजी दुसऱ्या पण कोणत्या भाज्या घालू शकता. सो भाज्या थंड करून घेऊया. आपण आता स्टफिंग करणार आहे. स्टफिंगसाठी आपण घेतलं आहे अर्धा कप पनीर, त्यामध्ये मी घातली आपण वाफवून घेतलेल्या सगळ्या भाज्या. बीट वगैरे ऑप्शनल आहे, बीट घालायचं नसेल तर त्याऐवजी तुम्ही मटार उकडून घेऊन थोडे स्मॅश करून पण घालू शकता. त्यामध्ये आपण घातली आहे धणे पावडर, जिरे पावडर, किंचितशी साखर, थोडासा गरम मसाला, थोडा चाट मसाला, आलं लसूण आणि अद्रकची पेस्ट. लसूण अगदी एखादी पाकळी घालायची, 1 ते 2 पाकळ्या. त्यात थोडंसं लिंबू पिळून घ्यायचं, मीठ घालायचं चवीनुसार आणि आपल्या आवडीनुसार तिखट. तिखट कमी जास्त आपल्याला कसं लागतं त्या अंदाजाने सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पनीर छान असं मऊ करून घ्यायचं हे सगळं मिश्रण मिक्स करताना. इथं आपण सगळं मिश्रण तयार केलं आहे. यामध्ये आपण घालणार आहे खिसून घेतलेलं चीज. मी इथं साधं चीज क्यूबचं चीज घेतलं आहे. तुम्ही याऐवजी मोझरेला चीज पण घेऊ शकता किंवा स्लाइस चीज पण घालू शकता. चीज पण मिक्स करून घेऊया. पीठ आपण जे भिजवून घेतलं होतं त्याचा एक छोटासा गोळा घेतला मी. अगदी छान पीठ भिजले, त्यामुळे बघू शकता सहजपणे त्याची पुरी लाटली जाते. एक लिंबा एवढ्या आकाराचा गोळा घेऊन त्याची एक पुरी लाटून घ्यायची व्यवस्थित. फार जाड नाही, फार पातळ नाही अशी लाटायची आहे. खूप जाड केलं तर पफ फुगत नाहीत, पफ किंवा रोल आपण जे करतोय. त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा सारण घालून घ्यायचं आणि त्याला या प्रकारे दुमडून घ्यायचं आहे. आपण दोन्ही बाजूनी घडी घालून घेतली आणि त्याचं छान असं एक बंद पॉकेट केल्यासारखं केलं, पफ बनवल्यासारखा. अगदी सोपं आहे बनवायला. आकार तुम्ही तुम्हाला हवे तसे करू शकता. असे आपण सगळे पफ बनवून घ्यायचे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि मग मीडियम गॅसवर मस्त खमंग तळून घ्यायचे. गॅस मीडियम ठेवायचा, मोठ्या गॅसवर तळलं तर पटकन तळले जातात पण मधून कच्चे राहतात. आणि आपले मस्त रोल तयार आहेत. नक्की ट्राय करून पहा. Thank you.